Sorry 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 sorry.
वाह, क्या ऍक्टिंग है!
इतकं हसण्याचं कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला पाहायला मिळेल. त्याआधी मी सांगते, मी अस्मिता आणि कोल्हापूरकर ऋषी आम्ही चाललो होतो फुलेवाडीला. माझ्या मैत्रिणीची वास्तुशांती होती, त्यासाठी मी सुंदर हे साज महाराष्ट्राच्या ह्यांच्या पेजवरनं महाराष्ट्रीयन ज्वेलरी मागवल्या. आता खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे बरं का त्यांच्याकडे. त्यांची प्रोफाईल एक वेळा नक्की चेकआउट करा. फायनली आम्ही बघता बघता राजश्रीच्या घरी पोहोचलो. खूप सुंदर ती तयार झाली होती. तिच्या बहिणीने म्हणजेच हाऊस क्वीनने तिला छान तयार केलं होतं. आम्हाला खूप लेट झाला होता म्हणून राजश्रीने सांगितलं आधी जेवण करा आणि मग आपण घर बघूया. घर खूपच सुंदर होतं. आधी प्रसाद घेतला. त्यांना गेले कित्येक वर्ष ज्या ब्लॉगरला मी मोबाईलमध्ये बघत होते, आज मी फायनली तिला भेटले म्हणजेच हाऊस क्वीनला. आणि राजश्री तर माझी खूपच जवळची मैत्रीण आहे. आमचा बॉन्डिंग तर माझ्या प्रत्येक फॉलोअर्सला माहिती आहे. खूप सुंदर घर तिचं आहे, बघू शकता किती छान पद्धतीने तिने स्वप्नातलं घर म्हणू शकता तुम्ही याला. प्रत्येकांचं एक स्वप्न असतंच, त्या पद्धतीने तिचंही स्वप्न पूर्ण झालं म्हणून तिला खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही खूप धमाल मस्ती आणि बिहाइंड the scenes इतक्या छान छान शूट केलं ना. बाय the way, तिला बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी का येतो हा प्रश्न तिला कायम पडतो आणि सेम प्रश्न मलाही असतो. इथे एक मिनिटामध्ये सगळं दाखवणं शक्य नाही आहे म्हणून ह्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे.